नमस्कार, मी सूर्यकांत आत्माराम माळकर, भारतीय जनता पार्टी ग्रामीण मंडळ अध्यक्ष. आत्ताच मी आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष नानाजी सूर्यवंशी यांना एकशे चव्वेचाळीस कल्याण ग्रामीण विधानसभा ही भारतीय जनता पार्टीला मिळावी यासाठी मी पत्रव्यवहार केला आहे. मला खात्री आहे की एकशे चव्वेचाळीस कल्याण ग्रामीण विधानसभा ही भारतीय जनता पार्टीला मिळेल असं आम्हाला आमचे अध्यक्ष नानाजी सूर्यवंशी यांनी ग्वाही दिली आहे. त्याचप्रमाणे काय एकशे चव्वेचाळीस कल्याण विधानसभा हा मतदारसंघ यापूर्वी शिवसेनेने दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस असे दोन टर्म निवडणूक लढवली, परंतु त्यांना हार पत्करावी लागली आणि आत्ता शिवसेनेमध्ये दोन गट पडल्यामुळे आत्ताची परिस्थिती पाहता ही हा मतदारसंघ हा भारतीय जनता पार्टीला मिळावा अशी आम्ही आमच्या जिल्हाध्यक्षांना विनंती केली आहे. त्याचप्रमाणे आता झालेले लोकसभेचे इलेक्शन यामध्ये कल्याण विधानसभेमधून सर्वाधिक मतदान हे भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी करून घेतले आहे. तसेच कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये माननीय निरंजन डावखरे यांना सुद्धा मोठ्या प्रमाणात एकशे चव्वेचाळीस कल्याण ग्रामीण विधानसभेतून मतदान झाले आहे. तेव्हा आमचा हा विषय आणि ही जागा भारतीय जनता पार्टीला मिळावी यासाठी आमचे कल्याण जिल्ह्याचे अध्यक्ष यांनी आम्हाला ग्वाही दिली आहे की आमच्या प्रदेशाध्यक्ष माननीय बावनकुळे साहेब यां यांच्यापर्यंत आपला हा मॅसेज दिला जाईल आणि ही जागा कुठल्याही परिस्थितीत भारतीय जनता पार्टी मिळाली तर पूर्ण शंभर टक्के खात्रीनं आम्ही ती निवडून आणू अशी आम्ही आमच्या जिल्हाध्यक्षांना ग्वाही दिलेली आहे.